नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या M P S C Times या यूट्यूब चॅनलमध्ये. <clears throat> तर आजचा व्हिडिओ सेशनचा जो विषय आहे तर तो आहे की तो तीन वेळा अपयशी झाला होता का? तर एक तुम्हाला एक मोटिवेशन देण्यासाठी, जे कोणी आता एम पी एस सीची तयारी करत असतील तर तुमच्यासाठी एक मोटिवेशन देण्यासाठी आपण जे आहे ते स्टोरीज जे असतील ते तुमच्याशी आपण शेअर करणार आहे. ठीक आहे, तर आपला जो विषयाचं जे नाव आहे तर तर ते आहे की तो तीन तीन वेळा अपयशी झाला होता का? ठीक आहे, तर आता सुरुवात करूया. केअरफुल ऐका. जर तुम्ही स्वतःला थोडंसं तुम्हाला मोटिवेशन जर हवं असेल तर नक्कीच विचार शेवटपर्यंत ऐकायचे आहेत. ठीक आहे, तर व्यवस्थित ऐका. तर अपयश म्हणजे काही अंत नाही, लक्षात ठेवा. तुम्हाला याच्या आधी भरपूर वेळा अपयश आलेलं असेल, पण ते काही म्हणजे अंत नाही. तुम्ही पुन्हा उठून पेटून उठून पुन्हा एकदा अभ्यास करू शकता आणि तुमचं जे ड्रीम पोस्ट आहे ही तुम्ही मिळवू शकता. ठीक आहे, मात्र अपयश आलं म्हणजे सगळं संपलं असं नाही आहे. तर तुम्ही पुन्हा एकदा फिनिक्स पक्षासारखं उठून तुम्ही निश्चितपणे तुमचं ध्येय गाठण्यासाठी शंभर टक्के प्रयत्न जे आहे हे तुम्ही करू शकता. तर बघा, कधी कधी आपण खूप मेहनत घेतो, रात्र जागतो, पुस्तकं उलथापालथ करतो, नोट्स बनवतो, टेस्ट देतो आणि मनापासून वाटतं यावेळी नक्की जमेल. पण जेव्हा निकाल लागतो तेव्हा स्क्रीनवर दिसतं फेल आणि त्या एका शब्दाने सगळं थांबतं. त्या क्षणी वाटतं सगळं संपलं. आईच्या डोळ्यातील अपेक्षा, मित्रांचे शब्द आणि स्वतःचा आत्मविश्वास सगळं कोसळल्यासारखं वाटतं. पण खरी गोष्ट काय आहे माहीत आहे का? अपयश म्हणजे शेवट नाही, ती नव्या सुरुवातीची खूण असते. एका विद्यार्थ्याने पहिल्या प्रयत्नात प्रिलिम्सही क्लिअर केला नाही, दुसऱ्या प्रयत्नात पुन्हा निकाल अपयशी, तिसऱ्या प्रयत्नात मेन्सपर्यंत पोहोचला पण मुलाखतीत नाही आणि चौथ्या प्रयत्नात मात्र डेप्युटी कलेक्टर. आज लोक त्याला आदराने पाहतात, पण कोणी विचारत नाही तो तीन वेळा अपयशी झाला होता का. लोक फक्त यश बघतात, पण प्रयत्नामागचा संघर्ष कोणालाच दिसत नाही. जेव्हा तुम्ही अपयशी ठरता तेव्हा प्रश्नपत्रिका चुकीची नसते. कधी तुमचा आत्मविश्वास थकलेला असतो, कधी अभ्यासाची दिशा चुकीची असते आणि कधी फक्त वेळ योग्य नसतो. पण याचा अर्थ तुम्ही कमी आहात असा नाही. तुमचं यश फक्त थोडं दूर उभं आहे, ते म्हणते थोडं अजून प्रयत्न करणार. लक्षात ठेवा, हरलेला प्रयत्न म्हणजे वाया गेलेला प्रयत्न नाही, तो पुढच्या प्रयत्नासाठीचा अनुभव असतो. प्रत्येक चूक, प्रत्येक निराशा तुम्हाला अधिक मजबूत बनवते. स्वतःला विचारत राहा, मी थकलो आहे का की मी थांबलो आहे? थकला असाल तर थोडं विश्रांती घ्या, पण स्वप्न सोडू नका. एक दिवस असा येईल जेव्हा तुम्ही निकाल पाहाल आणि तुमचं नाव लिस्टमध्ये दिसेल, तेव्हा हे अपयश तुम्हाला म्हणेल, आम्हीच तुझं यश घडवलं. कारण अपयशाशिवाय यशाचा आनंद हा अपुरा असतो. म्हणून प्रत्येक प्रयत्नाला सन्मान द्या, स्वतःवर विश्वास ठेवा आणि सर्वात महत्त्वाचं, प्रवास थांबवू नका. कधीही विसरू नका, ज्याने हार मारली हार मानली नाही त्यानेच इतिहास घडवला. तुम्ही सध्या संघर्षात आहात, पण हा संघर्षच उद्याचं यश घडवत आहे. तुमचं नाव अजून लिस्टमध्ये नाही, पण ते येणारच आहे. फक्त प्रयत्न करत राहा.
जर तुम्ही अजूनही या प्रवासात आहात तर कॉमेंटमध्ये लिहा, मी हार मानणार नाही. हे वाक्य तुमच्या मनात रोज ठेवा. दररोज सकाळी आरशात बघा आणि म्हणा, आज मी पुन्हा प्रयत्न करणार आहे. कारण जे थांबत नाहीत त्यांचं स्वप्न एक दिवस वास्तवात उतरलं नाहीच असं कधी घडलं नाही. अपयश म्हणजे अंत नाही, ती नव्या सुरुवातीची खूण आहे. पुढे चालत राहा, कारण तुमचं यश तुम्हाला शोधतंय. त्याच्यामुळे सर्वांनी लक्षात ठेवा, कोणीही खचून जाऊ नका, मनापासून प्रयत्न करा. कंबाईनच्या ज्यावेळी जागा चांगल्या आहेत, निश्चितपणे एखादी पोस्ट काढण्यासाठी सर्वांनी प्रयत्न जे आहेत हे तुम्हाला करायचे आहेत. एकदा पोस्ट मिळाली, पाठीमागचं सगळं तुमचं जो काही संघर्ष असेल तो अत्यंत त्यातून तुम्ही प्रेरणा घेऊन अजून तुम्ही इतरांना प्रेरित नक्कीच करू शकता. कोण कसं झालं याच्यापेक्षा तुमचं नाव लिस्टमध्ये येणं फार गरजेचं आहे. स्पर्धा स्वतःशी तुमची वैयक्तिक आहे, कोणीही तुमच्या रेसमध्ये नाही. तुम्ही जितकं स्वतःला चांगलं इम्प्रूव्ह कराल स्कोरिंगच्या प पॉईंट ऑफ व्ह्यूने, तितकं लवकर तुमचं नाव तुमच्या लिस्टमध्ये दिसल्याशिवाय राहणार नाही. ठीक आहे, तर अशाच व्हिडिओसाठी आपलं चॅनल सर्वांनी सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओ सेशनमध्ये. Thanks for watching guys and all the best.